नमस्कार, मी Rahul Kulkarni. बंगालचे म्हणाल तर तसे 2-3 भाग होतात. म्हणजे दार्जिलिंगचा एक भाग होतो, कोलकाता शहराच्या आसपास जी काही मेट्रोपॉलिटन सिटी आहे कोलकाता, तो एक भाग आहे. आणि बंगालच्या इंटेरियरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला 2-3 गोष्टी प्रकर्षाने जाणवतील. एक म्हणजे मुस्लिम बांधवांची असलेली संख्या, 35 ते 37% मुस्लिम बांधव बंगालमध्ये आहेत. म्हणजे कदाचित काश्मीरनंतर, खास करून काश्मीर व्हॅलीनंतर सर्वाधिक मुस्लिम बांधवांची लोकसंख्या असलेलं राज्य हे बंगाल असू शकतं. अर्थात फाळणीनंतर, त्याचबरोबर ज्यावेळेला बांगलादेशची निर्मिती झाली त्यानंतर आणि घुसखोरीचा प्रश्न, यामुळं सुद्धा हे प्रमाण अधिकचं असू शकतं. त्याशिवाय आणखीन एक महत्त्वाची गोष्ट दिसते ते म्हणजे महिलांच्या मध्ये असलेली जागृती खूप मोठ्या प्रमाणात बंगालमध्ये दिसते. म्हणजे तुम्ही हावडा ब्रिजवरून, मी असं केलं होतं की हावडा ब्रिजच्या एका कोपऱ्यापासून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत 6 चक्रा मारल्या होत्या. वेळ जातो, एक 15-20 मिनिटापेक्षा थोडासा जास्त वेळ जातो, पण त्या दरम्यान तुम्हाला खूप लोकांशी बोलता येतं. आणि ती जी पॉलिटिकल जाणीव आहे तिथल्या महिलांना, म्हणजे बंगालच्या निवडणुकीमध्ये देशात दादा आणि राज्यात दिदी इतका क्लिअर कट मेसेज. कारण मी जेव्हा ती लोकसभेची निवडणूक 2019ची कव्हर केली, 24ची पण केली, तेव्हा तिथे 18 लोकसभेच्या जागा जिंकल्या होत्या भारतीय जनता पार्टीनं, पण दिदीला इतकं भरभरून मत दिलं होतं. आणि त्याच्यामध्ये जसं ह्या दिदीला पाठिंबा देणाऱ्या बंगालमधल्या दिदींची संख्या अधिक आहे, तसंच तिथं असलेल्या मुस्लिम बांधवांची पण. पारंपरिकपणे मुस्लिम बांधव हे तृणमूल काँग्रेसच्या बरोबर राहतात असं दिसतंय. मग अशा ह्या राज्यामध्ये आता जेव्हा निवडणुका येऊ घातल्यात, आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की भारतीय जनता पार्टी नेहमीप्रमाणे ऑल आउट मोडवरती जाईल, साम दाम दंडभेद सगळे वापरले जातील, ममता दिदींना कसं अडचणीत आणायचं ते बघितलं केलं जाईल, तेवढ्याच पद्धतीनं ममता दिदी पण त्यांना प्रत्युत्तर देतील, कारण त्याही खमक्या आहेत. पण अशा ह्या राज्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये असलेल्या बाबरी मशिदीचा काय संबंध आहे? एकदम निवडणुका तोंडावरती आलेल्या असताना तिकडे बाबरी मशिदीची प्रतिकृती उभारण्याचं काय कारण आहे? तर हे सगळं समजून घेऊ. आणि मूळतः ह्याही प्रश्नाचं मी तुम्हाला उत्तर देईन की प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये झालं, आता त्याच्यावरती तर ध्वज पण आपला सजला, मग बाबरी मस्जिद कधी होणार? कारण या देशात सर्व धर्म समभावाची जी भूमिका आहे त्याच्यामध्ये सगळ्या धर्मीयांना त्यांच्या त्यांच्या धर्माचं यथोचित आचरण करण्याची पूर्व परवानगी, ही पूर्ण परवानगी आपल्या भारतीय राज्यघटनेनं दिलेली आहे. ज्या वेळेला निवाडा आला होता अयोध्येचा, त्यावेळेला काय सांगितलं गेलं होतं आणि आता काय होतं ते आपण समजून घेऊ. पण आधी बंगालमध्ये जाऊ. बंगालमध्ये जे सुरू आहे ते देशाच्या राजकारणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. तशी ही घटना नोव्हेंबर 2025च्या मध्यापासून सुरू झाली आहे, जेव्हा तृणमूल काँग्रेसचे आमदार हुमायून कबीर यांनी मुर्शिदाबाद जिल्ह्यातील भरनपूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना रेजीनगर भागामध्ये बाबरी मशीदची प्रतिकृती बांधण्याची सार्वजनिक घोषणा केली.
आता हे साधं आहे की जेव्हा जेव्हा धार्मिक ध्रुवीकरण होतं तेव्हा अल्पसंख्याकांचा जो पक्ष असतो त्याला जसं अल्पसंख्याकांची मतं मिळतात तसंच त्याच्या विरोधातलं ध्रुवीकरण होतं आणि ते भारतीय जनता पार्टीला अनुकूल असतं. हा आजपर्यंतचा इतिहास आहे, राजकीय इतिहास. कबीर यांनी हा प्रकल्प मुस्लिम अभिमान आणि ऐतिहासिक पुनर्प्राप्तीचं प्रतीक म्हणून मांडला आणि 6 डिसेंबर 2025 रोजी अयोध्येतल्या 1992च्या बाबरी मशीद पाडण्याच्या नेमक्या 33व्या वर्धापन दिनी, या वर्धापन दिनी हा पाया रचण्याचं त्यांनी आव्हान केलं. आता ह्या 33 वर्षाचा इतिहास फार महत्वाचा आहे. ह्या 33 वर्षाच्या पुलाखालून किती पाणी वाहून गेलंय. पुढं काय झालं, 22 नोव्हेंबर 2025 पासून मुर्शिदाबादमध्ये बाबरी मशीद दाखवणारे पोस्टर्स लागले आणि लगेच वाद निर्माण झाला. कबीर यांनी अरब जगतातून इमाम बोलवणार असल्याचं सांगितलं आणि हा प्रकल्प मुस्लिम सक्षमीकरणाचं प्रतीक असेल असं म्हटलं. 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत हा प्रस्ताव राज्यस्तरीय वादामध्ये बदलला, कारण होऊ घातलेल्या निवडणुका ज्या राज्यात आहेत आणि जिथे भारतीय जनता पार्टी तुमचा प्रबळ राजकीय विरोधी पक्ष आहे तिथे तर तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण करणार आणि ते जर कोलीत तुम्ही भाजपच्या हातात देत असणार, माझं मत आहे की हे ठरवून केलं गेलं आहे, पण ते पुढं का? 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत हा सगळा वाद सगळ्या राज्य पातळीवरती पोहोचला. जो 26 नोव्हेंबर 2025ला कबीर यांनी आम्ही आता बंगालमध्ये 37% आहोत, बाबरी मशीद बांधल्यानंतर 40% होऊ, कोणतीही शक्ती कोणालाच थांबवू शकत नाही असं आव्हान दिलं. TMC नेतृत्वानं कबीर यांना पक्षविरोधी विधानाबद्दल इशारा दिला, पण बाबरी प्रकल्पानं त्यांची सगळी त्यांनी जी काही सीमारेषा होती ती ओलांडलेलीच होती ऑलरेडी. दंगल प्रवण मुर्शिदाबादमध्ये जिल्हा प्रशासनानं नोव्हेंबर अखेरीस सुरक्षा सगळी व्यवस्था वाढवायला सुरुवात केली. डिसेंबरच्या सुरुवातीला कोलकाता हायकोर्टामध्ये एक PIL दाखल झाली. 3 डिसेंबर 2025ला TMCनं कबीर यांना पक्षातनं निलंबित केलं. निलंबनानंतर सुद्धा कबीर यांनी 6 डिसेंबरचा कार्यक्रम पुढे जाईल आणि 22 डिसेंबरलाच स्वतःचा मी पक्ष काढेन असं सांगितलं. कबीर यांची भूमिका TMC निष्ठावंत ते निलंबित बंडखोर अशी बदलली. आणि म्हणूनच मी म्हटलं की ह्या सगळ्या मागे आपण जसं बघतो तसं कधीच नसतं. निवडणुका ज्या राज्यात होऊ घातल्या तिथे अयोध्येतल्या बाबरीचा संदर्भ घेऊन एखादा मुस्लिम आमदार हे जर करत असेल तर ह्याच्या मागे निश्चितपणे राजकारण असतं. ते कुणाचं असतं एवढंच फक्त शोधायचं असतं, कारण TMCने त्यांना निलंबित केलं म्हणजे <clears throat> TMCने एका अर्थाने अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम बांधवांचा रोष ओढावून घेतला असं दिसतं आहे. कारण आणि त्यांनी ते चालू ठेवलं असतं तरी त्यांची अडचण होती. म्हणजे आता यातलं अंतर्गत राजकारण मी जेव्हा कोलकात्यात जाईन तेव्हा अधिक स्पष्टपणे सांगेन, पण तुर्तास अयोध्येतल्या बाबरीचा संदर्भ कोलकात्यात कसा?
मग काय झालं? कबीर यांची भूमिका बदलली. त्यानंतर त्यांनीही प्रतिकृती मुस्लिमांसाठी प्रतिष्ठेची लढाई असं जाहीर करायला सुरुवात केली. 4 डिसेंबर 2025ला कबीर बेलडांग्यात ममता बॅनर्जीच्या सभेला गेले, पण निलंबनाची बातमी कळाली त्यांना आणि ते मध्येच तिथून निघून आले. 5 डिसेंबर 2025ला 3500पेक्षा जास्त पोलीस, RAFच्या टीम्स आणि 19 कंपन्या ज्या केंद्रीय सशस्त्र दल आहेत तिथे तैनात झालं. 5 डिसेंबर 2025ला कोलकाता हायकोर्टाने हस्तक्षेप न करण्याचा निर्णय दिला, पण कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुमची असं सांगितलं. आणि हे बऱ्याच वेळेला कोर्ट करतं, जसं मनोज जरांगे पाटलाच्या इथे आंदोलनामध्ये, ही तुलना नाही आहे, फक्त मी कायदा सांगतोय. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये कोर्ट काय म्हणालं? आरक्षणाचा मुद्दा वेगळा, कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही तुमची जबाबदारी आहे, राज्य सरकारची, त्यांची असतेच. कबीर यांनी कार्यक्रमात व्यत्यय आणण्याचा कट असल्याचा आरोप केला. 6 डिसेंबर 2025ला 12 वाजता रेजीनगरमध्ये पाया खड्डा कार्यक्रम सुरू झाला. अजान आणि नमाजानं सुरुवात झाली. हजारो अल्पसंख्याक जमले. अनेकांनी विटा आणि वाळू आणली होती. कबीर यांनी क्लोरिकिक्समध्ये फीत कापली आणि प्रकल्प किसी भी किंमत पर पूर्ण होईल असं सांगितलं. त्यांनी 80 कोटी रुपये जमा करू आणि 300 कोटी खर्च अपेक्षित आहे असं सांगितलं. त्याबरोबरच तिथं रुग्णालय, शाळा, विद्यापीठ, गेस्ट हाऊस आणि हेलिपॅड पण ते बांधणार आहेत. कार्यक्रमानंतर भारतीय जनता पार्टीचे IT सेलचं काम बघणारे अमित मालविया यांनी ममता बॅनर्जीवरती मुस्लिम मतदारांसाठी हे धार्मिक ध्रुवीकरण असल्याचा आरोप केला. सुवेंदू अधिकारी, जे पूर्वी ममता बॅनर्जीचे खूप जवळचे होते आणि मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते भारतीय जनता पार्टीबरोबर आले, ते असं म्हणाले की बाबर आक्रमकाच्या हे बाबराचे आक्रमक आहेत आणि त्यांचा हा सगळा कार्यक्रम आहे, त्यांचा आम्ही निषेध करतो. TMCनं कबीर BJPच्या पगारावर आहेत असं म्हटलं. म्हणून म्हटलं हे इतकं गुंतागुंतीचं आहे. आणि अयोध्येचा संदर्भ का आहे, तर तो निवडणुका आहेत म्हणून आहे. आणि कोणताही बघा, हे सगळ्या धर्मियांना लक्षात घ्यायला हवं की राजकीय नेते आपल्याला वापरतात, आपण स्वतःला किती वापरू द्यायचं ते ठरवायचं आहे. कोणताही धर्म असू द्या, प्रत्येक राजकीय पक्ष धार्मिक ध्रुवीकरण का करतोय, इन्क्लुडिंग भारतीय जनता पार्टी? कारण त्यांना मतं हवी आहेत. मागं मला हसन मुश्रीफ यांचे बंधू असं मला म्हणाले होते की भारतीय जनता पार्टीला जशी मतं मिळतात हिंदूची, तशी मतं जर मला मुस्लिमांची मिळाली तर मी मुस्लिमांसाठी बोलेन, असं ऑफ रेकॉर्डमध्ये एक हिंदुत्ववादी नेता म्हणाला होता, भारतीय जनता पार्टीचा नव्हे, त्यांच्या एका सहकारी पक्षाचा. हे असं राजकारण आहे. आज ते नेते हयात नाहीत म्हणून त्यांचं नाव मला घ्यायचं नाहीये. 7 डिसेंबर 2025ला कबीर यांनी ओवेसीची 2026च्या निवडणुकीसाठी आधीच चर्चा सुरू असल्याचं सांगितलं. फेब्रुवारी 2026मध्ये 1 लाख लोकांसह कुराण पठण कार्यक्रमाची घोषणा केली. मोठा अनुचित प्रकार घडला नाही तर राजकीय वाद आणि ममता बॅनर्जी यांचा एकतेचा संदेश, असं हे सगळं आता सध्या सुरू आहे. आता आपण जाऊ अयोध्येमध्ये. बाबरी मशीद प्रकरणातील सर्वोच्च न्यायालयाच्या 2021च्या निकालानुसार अयोध्येत मशिदीसाठी देण्यात आलेल्या 5 एकर जमिनीवर नवीन मशीद उभारण्याची जबाबदारी इंडो इस्लामिक कल्चर फाउंडेशन या ट्रस्टकडे आहे. एका वाक्यात, तिथं मशीद बनलेली नाही. या ट्रस्टचे प्रमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार धन्नीपूर इथं मशिदीचं प्रत्यक्ष बांधकाम एप्रिल 2026 पासून सुरू करण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. मंजुरी प्रक्रिया, आराखडा, निधी आणि अतिरिक्त जमिनीचा प्रश्न यामुळे हा प्रकल्प थांबलेला आहे. तो आता वेगानं पुढे जाण्याची शक्यता आहे असं त्यांनी म्हटलंय. आता ह्या आराखडा कसा आहे बघा. धन्नीपूरमधील या मशिदीबरोबरच आधुनिक हॉस्पिटल, संग्रहालय, ग्रंथालय, कम्युनिटी किचन उभारण्याची संकल्पना आहे. मशीद 2 मजली असेल आणि तिचा वास्तुशास्त्रीय आराखडा आधीच सादर करण्यात आलेला आहे. स्थानिक विकास प्राधिकरणाकडून मिळालेल्या मंजुरीनंतर आणि काही कायदेशीर प्रशासकीय अडथळे दूर झाल्यानंतरच पाया घालण्याची वेळ निश्चित केली जाईल. म्हणूनच असं म्हटलेलं आहे की मशीद उभारण्याची पुन्हा लवकरच शक्यता आहे. बाबरी मशीद 1992ला पडली, 6 डिसेंबर 1992ला. 33 वर्षानंतर सुद्धा नवीन मशीद उभारण्याचं काम प्रत्यक्षात सुरू झालेलं नाही. ते होणारच नव्हतं. जेव्हा 2019ला सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा आला त्याच्यानंतर ते तातडीनं होणं अपेक्षित होतं. प्रभू रामचंद्राचं मंदिर जसं झालं तसंच कोर्टाने घालून दिलेल्या निहित टाईमलाईन प्रमाणे ते होणं अपेक्षित होतं, ते झालं नाही. आणि हा म्हणून राजकीय मुद्दा आहे. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगतो, माझा अंदाज आहे, हे जर बंगालमध्ये राजकारण यशस्वी झालं तर जिथे जिथे अल्पसंख्याक बांधव आहेत त्यांच्या धार्मिक भावना, जसं काही राजकीय पक्ष हिंदूंच्या धार्मिक भावना बघून त्याप्रमाणे राजकारण करत असतात, तसंच मुसलमानांच्या पण धार्मिक भावना बघून अशाच पद्धतीचं राजकारण बंगाल वगळता देशाच्या अनेक राज्यामध्ये केलं जाऊ शकतं. कर्नाटकमध्ये होऊ शकतं, महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये होऊ शकतं आणि you name it जिथे अल्पसंख्याक आहेत. तर म्हणून मला हा व्हिडिओ तुमच्यासाठी नीट अभ्यास करून मांडायचा होता की काय चाललंय, बंगालचा आणि अयोध्येचा काय संबंध आहे, पण त्यातले मधले बदल हे असे आहेत. थांबूया आपण इथे.